नद्या नाले तुडुंब भरले सरसागरांची येईल का? नद्या नाले तुडुंब भरले सरसागरांची येईल का? अनेक काजवे जरी चमकले प्रकाश सूर्यांचा होईल का? अनेक नगारे जरी वाजले ध्वनी मेघांचा होईल का? लाखो राजे जन्मास आले सरशूरा यांची येईल का? सरशूरा यांची येईल का? झोपलेल्यांना जागे करणारा, मोडलेल्यांना उभे करणारा, मरणाऱ्यांना जिवंत ठेवणारा आणि वाकणाऱ्यांच्या पाठीचा कणा ताठ करणारा जिजाऊंचा छावा, मराठी मातीचे दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. नमस्कार, मी अदिती माने आपल्यासमोर विषय मांडते युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा. युगपुरुष कोणाला म्हणावे? युगायुगावर ज्यांच्या कार्याचा ठसा उमटतो तो युगपुरुष, वर्षानुवर्ष चालत आलेल्या अन्यायी प्रथांना संपवतो तो युगपुरुष, समाज प्रवाहाला नव्या वळणावर नेतो तो युगपुरुष, कितीही काळ लोटला तरी ज्याचे कर्तृत्व संपत नाही तो युगपुरुष, युगायुगाची लाचारी नाहीशी करतो तो युगपुरुष, देह गेला तरी प्रत्येकाच्या धमनीतील रक्तात त्याच अभिमान जिवंत राहतो तोच युगपुरुष. यातील कोणत्याही पैलूने विचार केला तर छत्रपती युगपुरुष ठरतातच. जरा सतरावे शतक डोळ्यासमोर आणा, ज्या काळी प्रजेला छळले जायचे, शेतकऱ्यांना लुबाडले जायचे, व्यापाऱ्यांना फसवले जायचे, देवदेवळे उद्ध्वस्त केली जायची, धर्म लुळा पडला होता, आया बहिणींची इज्जत वेशीवर टांगली होती, सगळीकडे अराजकता, आधार या अन्यायाच्या युगाला शिवरायांनी संपवले, म्हणून राजे युगपुरुष ठरतातच. स्वराज्याची स्थापना करणारे राजे, जावळीच्या चंद्रकांत मोरेचा पराभव करणारे राजे, अफजलखानाचा वध आणि शाहिस्तेखानाची बोटे तोडणारे राजे, राजांच्या पाटलांची घोडे मोडणारे राजे, एकशे अकरा किल्ले व बत्तीस मन सोन्याचे सिंहासन उभे करणारे राजे, अशा किती घटना सांगाव्या राजांच्या पराक्रमाच्या. राजांनी सैन्य लढवले नाही तर माणसे लढवली. हे राज्य माझं आहे या भावनेने इथली अंतकरणे भारून टाकली. काटक मावळ्यांना स्वराज्याचे निष्ठावान पाईक बनवले. शत्रूंच्या आक्रमणांना तोंड देण्यासाठी आरमार उभे केले. गनिमी काव्याचा सिद्धांत अनुसरला. शेतकऱ्यांना सुखी केले. गोरगरिबांना समाधानी केले. अष्टप्रधान मंडळ स्थापन केले. परकीय मालावर कर लादला. शिवरायांनी आज्ञापत्रात दिलेल्या आज्ञांचा अभ्यास केला तर राजे केवढे प्रजादक्ष होते हे लक्षात येईल. राजे जनतेला दिवे मालवून झोपण्याची आज्ञा देतात. वातीच्या आमिषाने एखादा उंदीर येईल व वात घेऊन जाईल. वातीच्या ठिणगीने गंजी पेटेल व शेतकऱ्याचे नुकसान होईल. प्रजेचे एवढे हित पाहणारा हा राजा एकमेव. शिवरायांच्या राज्यात जातीभेदाला थारा नव्हता. या राजाने स्वतःच्या धर्माचा अभिमान बाळगला, पण दुसऱ्याच्या धर्माचा अपमान कधीही केला नाही. मदारी मेहतर काजी हैदर हे मुस्लिम सेवक राजांचे जीव की प्राण होते. गुप्त खाते दलित सेवकाकडे होते. दूत म्हणून रामोशी काम करत होते. सुरतेच्या लुटीत सापडलेली कुराणाची प्रत.
राजे सन्मानाने मुस्लिम सेवकाच्या हाती सोपवतात. राजधानीवर मुस्लिम सेवकाच्या प्रार्थनेसाठी दूरदृष्टीने मशीद बांधण्याची आज्ञा देतात. मराठी भाषा जिवंत राहावी म्हणून त्या काळी मराठीवर होणारे अरबी व फारसी भाषेचे आक्रमण रोखण्याचा प्रयत्न भाषा व्यवहार कोश बनवून केला. आपल्यानंतरही आपले स्वराज्य टिकून राहील अशी स्वराज्यनिष्ठा इथल्या मावळ्यांमध्ये भरली. युद्धनीती, राजनीती, तत्वनीती सर्वच दृष्टींनी राजांचे कार्य अतुलनीय आहे. आज पुन्हा एकदा राजांच्या राजनीतींची महाराष्ट्राला गरज आहे. आज स्वराज्य आहे पण सुराज्य हरवत चाललंय, उजाडलंय पण सूर्य दिसत नाही. भ्रष्टाचाराला ऊत आलाय. स्त्री अन्यायाच्या बातम्या दिवसेंदिवस वाढत आहेत. देशप्रेमापेक्षा, राष्ट्रनिष्ठेपेक्षा स्वतःच्या स्वार्थाला कवटाळणारी माणसे दिसत आहेत. आतंकवादाने पुन्हा पुन्हा मुंबई हादरत आहे. अशा वेळी राजेंच्या विचारांची प्रेरणा मनात साठवण्यासाठी गरज निर्माण झाली आहे. राजेंच्या विचारांचा वारसा आता मनात जपूया. झुकल्या तुकल्या माना मरगळले आहेत प्राण, झुकल्या तुकल्या माना मरगळले आहेत प्राण, झुकलेल्या नजरेत पुन्हा भरण्या स्वाभिमान, झुकलेल्या नजरेत पुन्हा भरण्या स्वाभिमान. हर हर महादेवाची ललकारी घ्या, हर हर महादेवाची ललकारी घ्या, शिवरायांच्या चरित्राची प्रेरणा घ्या, शिवरायांच्या चरित्राची प्रेरणा घ्या. धन्यवाद.